तुमचा आक्षेप आहे का EVM वर गडबड झाली आहे का?
हो, नाही, हा आक्षेप म्हणजे मतदानाबद्दल तर तो नंतर प्रश्न येतोय, परंतु ह्या निवडणुकीच्या यावेळच्या निवडणुकामध्ये एक तर एक खुळका हा जो भाऊभेट जो खुळखुळा वाजवायला गेला आणि प्रत्येक घरामध्ये आमच्याकडे सुद्धा येऊन नाव पैसे आले का, नावावर आले का, असं दोन दोन तीन तीन वेळा विचारून आणि नंतर मला आठवण ठेवायची, आठवण ठेवा, मत कुणाला देणार, असं लोकांच्याकडून अगदी वधवून घेऊन केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर त्याच्यामध्ये हिरो बनले. माझ्या दृष्टीने हे काय प्रघात आहे. आमची मोलकरी संघटना आहे, आता काय करायचं, बाया इतक्या ह्या झाल्या त्यांना कळे ना की नाही हे का विरोध करतात पैसे आम्हाला मिळत असताना. पण त्यांना जेव्हा समजून सांगितलं तर कळलं, मग म्हणाले काय केले, या हाताने दिलं आणि त्या हाताने काढून घेतलंय. रोज लागणाऱ्या वस्तू अहो किती महागायला लागल्या, म्हणलं आता तुम्हाला तर पैसे दिले त्यांनी, मग पैसे फुकट दिले का तुम्हाला, असं मी आपल्याला नेहमी बोलायच्या बद्दल बोललो. सरकारी पातळीवर तर हे झालंच, पण त्याचबरोबर खाजगी पातळीवर सुद्धा जे उमेदवार उभे राहिलेत यातले जे जुने आहेत त्यातल्या 75% लोकांचे रकमा स्वतःच्या खात्यावरच्या खऱ्या वाढलेल्या आहेत. लोकांना लोक भिकारी, मंडईतल्या भाज्या का मागतायत, तर मध्ये आणखी नवीन एक दलाल वर्ग तयार झाला आहे की जो ग्रामीण भागात खरेदी करतो आणि विकतोय, पण या प्रश्नांना वाचत नाही कुठली. माझं आयुष्य सगळं या लोकांच्या बरोबर चाललेलं आहे आणि स्वतः मी स्वातंत्र्याची चळवळ पाहिलेली आहे. पहिल्या निवडणुकीपासून मी या देशातल्या निवडणुकांचा साक्षीदार आहे. पण यावेळा जे झालं ते झालं नाही. दुसरं, चमत्कार घडलेत. महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री तर जाहीरपणे सांगायला लागले की मी कसे पक्ष फोडले, माझ्या आयुष्यात म्हणजे दोनच कृत्य मी केली, म्हणजे काय केलं? आणि तुम्ही सगळं फाटाफुटी करून सगळं करून करताय आणि जनतेच्या प्रश्नांचं काय होतंय, जनतेचे प्रश्न फेकले तर बाजूला फेकले जातात, फसवलं जाते, हातावर तुरी ठेवली जाते. हा जो जुगार खेळला गेला, माझ्यासारख्या ज्यांनी स्वातंत्र्याचं पाय गोव्याचं स्वातंत्र्य, मी तर स्वातंत्र्याच्या चळवळीत थोडं लहान असेल, अरे पण गोव्याच्या लढवळीत भाग घेतला, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात भाग घेतला, आणीबाणी विरोधाच्या ह्याच्यात लढ्यात सगळा भाग घेतला.
आणि आम्ही पाहिलं, गप्प बसून चालणार नाही. एकदम एक चमत्कार घडला. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल वेगळे आणि नंतर भारतात वेगळे, आणि दरम्यान अदानी प्रकरण निर्माण झालं. आता अमेरिकेतल्या कोर्टाने त्यांना अटक करायला सांगितलं आहे, पण भारताचे पंतप्रधान बाहेर असताना त्यांनी अदानी पाठिंबा दिला आहे. आणि आता तर अदानी प्रकरणाची चर्चा देखील पार्लमेंटमध्ये होऊ नये अशा तऱ्हेचं सुरू झाले. ही मुस्कटदाबी, हा जो दिमाग चालला आहे, हे माझ्यासारख्या माणसाला काय वय वाढलं म्हणून काय झालं?
बाबा, एक मिनिट थांबवतो तुम्हाला. तुम्ही हे सांगितलं विरोध.
मग तुम्हाला आता अनेक लोक प्रश्न सांगायला लागलेत की EVM बद्दल बोला, आणि संशयाला जागा आहे ना. मी मत द्यायला गेलो, पूर्वी मला मताची मतपत्रिका मिळत होती. आता तुम्ही आज जा आणि ते यादीत बटन दाबा आणि तिकडे आवाज आला की चला बाहेर निघून जा. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये संशयाला जागा आहे. म्हणजे जे मतदान सांगितलं जातं आणि नंतर जात, त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे, मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या एजंट सह्या केल्यानंतर सुद्धा रोज वाढत आहे काचा आकडा चुकला, आज वाढलं. हे नवच तंत्र सुरू झालं बाबा. अहो, शेकडा 100 125 बरोबर आहे, पण हे सारखे रोज रोज वाढवायचं हा काय प्रकार चालला आहे? तेव्हा तो एक विषय आला आहे. तुम्ही EVMचा विषय सांगितला, तसं लोकांनी सांगितलं की हिंदू मुसलमान जे चाललेले आहे याच्याबद्दल काय
मी काय असणार आहे, काय व्हावं किंवा काय?
हे पहा, यावेळेला मागणी नाही आहे. आत्मक्लेश म्हणून मी जाहीर केला आहे की माझ्या सत्यबुद्धीला टोचणी होते, भारतातल्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन सांगावं असं माझं म्हणणं आहे. हे आंदोलन वाढलं तर मागण्या येतील, पण आज तरी माझी भूमिका ही आहे, आत्मक्लेशाची आहे. आणि आत्मक्लेशाचं नाव सांगून तुमचं हे बरोबर होणार नाही, ते सभ्यतेला धरून होणार नाही. पण माझ्यासारखं तुम्ही जे प्रश्न मांडतायत त्या प्रश्नांच्यावर माझ्यासारखा मनुष्य स्वस्थ बसणार नाही एवढं तुम्हाला मी सांगतो. वयाची आट करून स्वस्थ बसणार नाही. तरुण मुलांनाही मला सांगायचं आहे, तुमचा प्रश्न जिवंत आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न जिवंत आहे, सगळ्या प्रश्नांनुसार आम्ही लढतो. तुम्हाला माझं जीवन मी माझा कीर्तन हे सांगणार नाही, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. पण मला असं वाटतं माझं हे कर्तव्य आहे, लोकशाहीला एक नागरिक म्हणून सरकार चुकत असेल तर त्या सरकारला वेळी सांगितलं पाहिजे. पेशव्यांच्या ह्याच्यात न्यायाधीश सांगतात, आपल्यांचं नाव काय, पेशवे काळातले न्यायाधीश रामशास्त्री प्रभुणे, प्रभूंचं उदाहरण घेतलं जातं.
रामशास्त्री प्रभू.
ते काही फौज गेलो होते, पण ते एकट्याच गेले आणि पेशव्यांना सांगितलं तुमचं चूक आहे.
आणि इतिहासात त्यांचं नाव नोंदलं गेलं आहे. माझं नाव इतिहासात नोंदणी करण्यासाठी मी करत नाही आहे, माफ करा, मी उदाहरण दिलं याचा अर्थ तो नाही आहे. पण माझं म्हणणं आहे, आपल्याला वारसा आहे. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळेस तिला कोण साक्षी आहे तुम्हाला माहिती आहे. आज देशामध्ये लोकशाहीचा अक्षरशः वस्त्रहरण सुरू झालेलं आहे आणि रोज नवे नवे उपाय करून त्या लोकांचे अधिकार काढून घेतले जात आहेत आणि नवीनच काय सांगितलं जात आहे. या प्रक्रियेकडे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी गांधींचा आत्मक्लेशाचा मार्ग गप्प असतो. मला खंत वाटते याची. आता लोकांनी उठलंच रस्त्यावर आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि जर याने जर भागलं नाही तर सत्याग्रहाच्या मार्गाचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणीबाणीच्या विरुद्ध संघबाई म्हणतात सत्याग्रह केला ना, मग आता तुमच्या राजवटी विरुद्ध सुद्धा सत्याग्रह करण्याची वेळ आलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. सत्याग्रह म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुरुंगात जावं लागेल, जाऊ ना उद्या ते काय करते करू देत. मी या वयात मी ते वेळ आली तर ते करीन. म्हणून आत्ता आम्ही दोन प्रश्नांच्यावर बोलतो आहोत. एक तर जो निवडणुकीच्या काळात पैशाचा खुळखुळा, सरकारी खुळखुळा वाजला. दोन, अदानींचं प्रकरण घडत असताना पंतप्रधानांनी परदेशात असताना तिथून अदानींना पाठिंबा दिला आणि त्या प्रकरणाची पार्लमेंटमध्ये वाचनच होऊ नये म्हणून जे आज चाललंय हे अत्यंत लांछनास्पद आहे. त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा हा आमचा थोडासा प्रयत्न आहे. आणि सत्यमेव जयते सांगणारे ज्योतिराव फुले आणि घटना दिनाच्या दिवशी हे आम्ही करतो आहोत की ज्या बाबासाहेबांनी घटना दिली त्या घटनेचा अधिकार वापरून आम्ही ते करतो आहोत. तेव्हा याच्याविषयी मी जास्त काय सांगणार, 3 दिवस आम्ही थांबणार आहोत. ज्यांना येतं त्यांनी इथे येऊन मांडावं, परंतु आज तरी मी आत्मक्लेशात आहोत. प्रतिसाद पाहून ठरवू काय व्हायचं तो बाकीचं वर्षात. पण बृहत देशातल्या जनतेला मला सांगायचं आहे, या पैशाला भुलू नका. हा जुगार आहे, हा जुगार तात्काळ थांबवला पाहिजे, काय वाटेल वर्षी थांबवलं पाहिजे असं मला वाटतं.